राजधानी दिल्लीतून एक मोठी बातमी येते. भाजप विरोधामध्ये राष्ट्रीय पातळीवरच्या विरोधकांच्या इंडिया आघाडीला एक मोठा धक्का बसलाय. mamatabanerjee यांनी एकला चलोचा नारा दिलाय. काँग्रेसनं यात्रेचं निमंत्रण दिलं नसल्यानं ममता या नाराज असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय इंडिया आघाडीमध्ये आपलं मत विचारात घेतलं जात नसल्यानंही त्या नाराज असल्याचं समजतंय. फक्त काँग्रेसच नव्हे तर डाव्या पक्षांवरती mamatabanerjee भडकल्याची माहिती सुद्धा मिळते. त्यामुळे बंगालमध्ये लोकसभेच्या निवडणुका trunmulcongress स्वबळावर लढण्याची शक्यता आहे.
সুতরাং আমার সাথে কোনো সম্পর্ক নেই বাংলার ব্যাপারে। অল ইন্ডিয়ায় কি করবো না করবো আপনার ইলেকশন ভাববো, আমরা সেকুলার পার্টি, আমরা বিজেপিকে হারানোর জন্য যা করার করবো। কিন্তু এখন কোনো চর্চা নেই, মিথ্যে কথা, অ্যাবসোলুটলি রং। মিথ্যেটা আমি বলবো না, বলতে অ্যাবসোলুটলি রং। কোনো কোনো কাগজ এটাকে নিয়ে পলিটিক্স করছে, এটা রং। আর একটা কথা বলে দেয়, কাজল শেখকে নিয়ে অনেকে পলিটিক্স করেছে।
दरम्यान mamatabanerjee यांच्या एकला चलोच्या नाऱ्यानंतर काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ममतांविषयी इंडिया आघाडी कल्पना करवत नाही, त्या इंडिया आघाडीच्या प्रमुख घटक आहेत असं जयराम रमेश म्हणालेले आहेत. तर मल्लिकार्जुन खरगे सर्व पक्षांसोबत बोलत आहेत, ममता या आमच्यासोबत आहेत, कुठेही जाणार नाहीत असं सुद्धा जयराम रमेश यांनी म्हटलंय.
इंडिया गठबंधन का एक बहुत महत्वपूर्ण स्तंभ trunmulcongress है। हम ममता जी के बिना इंडिया गठबंधन की कल्पना नहीं कर सकते। तो कुछ ना कुछ एक मध्य का रास्ता निकाला जाएगा और इंडिया गठबंधन भी पश्चिम बंगाल में इंडिया गठबंधन के रूप में चुनाव लड़ेंगे और सभी पार्टियों का सहयोग होगा।
mamatabanerjee या स्वतंत्र लढणार असल्या तरी त्या इंडिया आघाडीसोबतच येतील असा दावा राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेला आहे. यापूर्वीच चर्चा झालेली असताना काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील असं ठरल्याचा खुलासा सुद्धा त्यांनी केलेला आहे. दरम्यान mamatabanerjee या बंगालमध्ये वाघिणीसारख्या लढत असल्याचं सुद्धा आदित्य ठाकरे म्हणाले.